नमस्कार मित्रांनो, मी नितीन रामटेके, तुमचं NiMo YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या महिन्यात 17 तारखेला चोरी झालेली होती मोबाईल शॉपीच्या दुकानामध्ये आणि ती चोरी खूप मोठी रक्कमची होती. जवळपास 70-80 हजार रुपये कॅश नेले होते आणि जवळपास 40 ते 45 मोबाईल नेलेले आहे. ती जे बॅग उचललेली दिसते त्याच्यात जवळपास 12 ते 15 मोबाईल शायद असतील आणि काही तो ठेवतो. तुम्ही हा व्हिडिओ भरपूर लोकांनी बघितला आहे, खूप व्हायरल पण झाला होता आणि त्यांनी चोराने सुद्धा बघितलं सुद्धा असू शकते. आता हे जे चोर आहे याने तोंडाला बांधून होता आणि डोक्याला बांधून होतं, त्याच्यामुळे आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो माझा कॅमेरा आहे तो ब्लॅक अँड व्हाईट होता, त्याच्यामुळे तेवढं काही समजत नाही. तर त्याचे जे जवळपासचे जे रिश्तेदार आहेत, त्याचे आईबाबा आहेत किंवा त्याचे मित्रमंडळी आहेत, त्यांना जर कुणाला लक्षात येत असेल या चोराबद्दल, तर ज्यांनी कोणाला आम्हाला जर फोन करून सांगेल किंवा मला बाजूला नेऊन जर सांगितले किंवा बाहेरून मला एक कॉल जरी केले एका सेकंदाचा आणि जर सांगितले तरी त्या व्यक्तीला चुपचापमध्ये त्याचं नाव न सांगता मी त्यांना 10,000 रुपये देणार आहोत. काहीच त्याचं माहीत नाही होणार, कुणाला त्याचं माहीत नाही होणार, त्या चोराला पण माहीत नाही होणार कोण सांगितलं काय सांगितले. त्याचं फक्त एक मिनिटासाठी मला फक्त कॉल करायचा आहे आणि कॉल केल्यावर फक्त त्याचं नाव सांगायचं आहे. जे चोर आहे त्याचे मी काही लक्षणंसुद्धा सांगणार आहोत, जे 50% 70% जे आम्हाला माहीत झालेलं आहे आणि हा चोर भेटणार आहे, फक्त थोडा वेळ लागू शकतो. त्याच्यामुळे जर तुमच्याकडून जर लवकर माहीत होत असेल तर तुम्हाला आम्ही 10,000 रुपये तुरंत देऊ. आता याचं तुम्ही समजणार कसं? समजा जर होऊ शकते काही लोकांना जवळपासच्यांना माहीत झालं असेल, पण मला काय करायचं आहे त्याच्याबद्दल, मला काय फायदा भेटणार आहे असं होऊ शकतं. कोण त्याच्यामध्ये घुसणार आणि माझं नाव पण जाणार, विरुद्ध पण होणार, म्हणून सांगत नाही. तर त्याचं कुठेही नाव घेतलं जाणार नाही, कुणालाही सांगलं जाणार नाही की कोणी सांगितलं काय सांगितलं. त्याला चुपचापमध्ये 10,000 रुपये देण्यात येणार आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही याला कसं ओळखाल की तुमच्या जवळचा कोणी व्यक्ती आहे ह्या चोरी केलेला. त्याचं सर्वात अगोदर मी तुम्हाला सांगतो, तुमच्याजवळ जो कोणी मित्र होता असेल, जर त्याने चोरी केलं असेल तर नक्की त्याची जे वागणूक आहे ते थोडीशी चेंजेस होते. जर तुम्ही बघाल त्याचा खर्च करण्याचं किंवा त्याचं जे पूर्वीपेक्षा राहणं जे वागणूक आहे किंवा भेदभेद राहणे, जर त्याला भीती मनामध्ये असेल तर, किंवा त्याचं घरामध्ये वागणूक किंवा वार्डामध्ये वागणूक, किंवा तो होऊ शकते 2-4 दिवसानंतर तो घर सोडून गेला असेल, तर अशा वागणुकीमध्ये त्याचा बदल होतो. तर समजायचं की हा अंदाजे व्यक्ती असू शकतो. हा पहिला पॉईंट आहे. तुम्हाला सर्वात अगोदर सर्वात महत्त्वाचा पॉईंट मी तुम्हाला सांगत आहे, जो त्याच्या वागणुकीमध्ये फरक असू शकतो. बघा, 10,000 रुपये कमी रक्कम नाही आणि त्याचं नावसुद्धा एक मिनिटासाठी सुद्धा त्याला लागणार नाही.
सॉरी, मी थोडंसं माझा मोबाईल नंबर सांगितलेला नाही. होऊ शकते मोस्टली लोकांकडे माझा मोबाईल नंबर आहे, तरी पण मी माझा मोबाईल नंबर सांगतो. माझा मोबाईल नंबर आहे 8698648634. एकदा तुम्हाला लिहून देतो म्हणजे अडचण जाणार नाही. 8698648634 हा माझा मोबाईल नंबर आहे. याच्यावर तुम्ही फक्त फोन करा आणि त्या व्यक्तीचं नाव सांगा, तुम्हाला तुरंत 10,000 रुपये मिळून जाईल. काहीच तुमचं नाव येणार नाही आणि बदनाम होणार नाही किंवा त्याच्याविरुद्ध तुमचं काही हे होणार नाही. तर लक्षात घ्या, हे पहिलं लक्षण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. दुसरं लक्षण मी तुम्हाला सांगतो जे अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरं लक्षण म्हणजे जो आहे तो लक्षात घ्या मित्रांनो, चोराचा जर तुम्ही जर मोबाईल जर बघाल, लक्षात घ्या, त्या मोबाईलवर तुम्हाला टिम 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 इथं लाईट लागताना दिसत आहे. बघा, मोबाईलला पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो. बघा, तुम्ही जर मोबाईल जर बघाल तर तुम्हाला टिम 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 light पडताना दिसत आहे. म्हणजेच बघा, हा वाला लाईट आहे, तुम्हाला दाखवतो. इथे जो लाईट पडलेला आहे छोटासा समोर, तुम्ही चांगल्या पद्धतीने तिथे लक्षात घ्या. त्याचा जो मोबाईल आहे जो तो वापरत होता, होऊ शकते माझा व्हिडिओ टाकल्यानंतर तो वापरणे बंद करेल, पण त्याच्या अगोदर तुम्ही जर बघितले असाल असा मोबाईल तर समजायचा तो चोर असू शकतो. बघा, त्याचा जो लाईट आहे मोबाईलचा तो टिम टिम लवत आहे. बघा, वारंवार समोरचा बॅकलाईट नाही म्हणतात, समोरचा जो लाईट आहे त्याचा मोबाईलचा लाईट लवतो. हा एक मोठा त्याचा पॉईंट आहे. आणि पुन्हा तिसरा पॉईंट तुम्हाला सांगतो, हा जो मोबाईल जो लाईट लावत आहे त्याची कंपनी असू शकतो, अंदाजे मी सांगत आहे, त्याची जो कंपनी असू शकते ती आहे इन्फिनिक्स किंवा पोको. हा मोबाईल असू शकतो, अंदाजे मी सांगत आहे. त्या मोबाईलचं इन्फिनिक्स किंवा पोको या कंपनीचा असू शकतो, परंतु त्याचा जो मोबाईल आहे तो वारंवार टीम जसंपासून सुरुवातीपासून तुम्ही बघाल तर टीम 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 त्याचा मोबाईल करत राहतो, म्हणजे समजा जर तो चोराचे लक्षणं असू शकतात. हे झाले तुम्हाला तीन लक्षणं. एक मी सांगले त्याच्या वागणूकमध्ये फरक होऊ शकतो, दुसरं सांगितलं मी तुम्हाला मोबाईल त्याचा लाईट आणि त्याची कंपनी इन्फिनिक्स किंवा पोको असू शकतो, पण हे कंपनी फिक्स नाही आहे, पण त्याचा जो लाईट आहे तो त्याच्या मोबाईलला तुम्ही लवताना दिसत आहे. त्याच्यानंतर सर्वात पुन्हा महत्त्वाचा जो पुन्हा एक तिसरा पॉईंट तुम्हाला सांगत आहे, खूप अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे त्याचा तिसरा पॉईंट लक्षात घ्या. तो जो पॅन्ट लावलेला आहे तुम्ही चांगल्या प्रकारे बघू शकता, तो CK कंपनीचा पॅन्ट लावला आहे, जो CK असं लिहून राहतो नाईक पॅन्टवर, म्हणजे हा जीन्स पॅन्ट नाही आहे, हा नाईक पॅन्ट आहे. नाईक पॅन्ट CKचे निघले जातात. तुम्ही चांगल्या प्रकारे बघाल तर C आणि K लिहिलेला आहे.
तर सी आणि के जवळपास सारखेच अक्षर वाटत आहेत, के लहान असं काही वाटत नाही, परंतु CK लिहिलेलं आहे त्याच्या पॅन्टवर. तुम्ही चांगल्या प्रकारे जर बघाल तर CK लिहिलेलं आहे, म्हणजे तो जो पॅन्ट वापरतो तो CKचा पॅन्ट वापरतो आणि तो त्या दिवशी सुद्धा चोरी केलं त्या दिवशी CK असा लिहिलेला त्याचा पॅन्ट होता. जर तुमच्या जवळपास कोणताही तुमचा मित्र असेल, त्याचा मोबाईल टीम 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 लवत असेल आणि तो CK असा नाव असलेला जर पॅन्ट जर तो वापरत असेल तर समजा जर तो चोर असू शकतो. तुम्ही 10,000 रुपये तुम्ही एका मिनिटामध्ये कमवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, त्याची जी चप्पल आहे, तुम्ही चप्पल जर बघाल ती V type आहे, अशी थोडी पट्टा मोठा आहे. तुम्ही जर चांगल्या प्रकारे जर निरीक्षण केले, थोडा पट्टा मोठा आहे आणि V type आहे, साधी स्लीपर चप्पल सारखी आहे, V टाईपची चप्पल आहे. साधी चप्पल तो वापरून होता, त्याच्यामुळे होऊ शकतं तो वारंवार नेहमी साधीच चप्पल वापरत होता असेल, तर असं आपण गृहीत धरू शकतो. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो, त्याचा जर शर्ट जर बघाल, बघा फुल शर्ट लावलेला आहे. होऊ शकते त्या दिवशी नाईट पॅन्ट फुल शर्ट लावून आला असेल किंवा तो नेहमी फुल शर्ट लावतो. काही काही व्यक्ती आहेत जे फुल शर्ट लावतात, बरोबर आहे. तो व्यक्ती फुल शर्ट लावलेला आहे. बघा चप्पल साधी आहे, CKचा पॅन्ट लावला आहे, नाईट पॅन्ट आणि फुल शर्ट लावलेला आहे, म्हणजे तो फुल शर्ट लावू शकतो. पुन्हा एक तुम्ही जर चांगल्या प्रकारे जर इथे जर तुम्ही लक्ष द्याल तर तो बारीक आहे, एकदम ठोकळ नाही आहे, त्याची पोटसुद्धा निघलेली नाही आहे. तुम्ही चांगल्या पद्धतीने बघाल, बघा पोटसुद्धा निघलेलं नाही आहे, म्हणजे तो एकदम बारीक आहे आणि थोडा उंच आहे. माझ्या मते उंचीने जर विचार कराल तर 5.5 किंवा 5.7 इंचचा असावा असा अंदाज आहे. होऊ शकते 5.4 ते 5.7 या दरम्यान तो असावा असा अंदाज वाटतो. तो बारीक आहे, फुल शर्ट लावतो, नाईट पॅन्ट लावून आहे आणि त्याचा जो बांधलेला आहे तो कलरिंग आहे, होऊ शकते लाल किंवा दुसरा कलरचा असू शकतो. डोक्याला सुद्धा बांधला आहे आणि तोंडाला सुद्धा बांधलेला आहे. त्याची चाल सुद्धा तुम्ही बघून घ्या, तो जो चालतो बघा, थोडा हात दूर करून चालतो तो. चांगल्या पद्धतीने बघाल तर बघा, थोडा हात असा वाकडा करून बघा, वाकडा करून तो थोडा चालतो. तर अशी चाल सुद्धा त्याची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगतो, त्याची जे चप्पल आहे ते सांगितलं आहे, फुल शर्ट लावतो तो, तो बारीक आहे. याचा अर्थ असं असू शकतो की तो थोडा ड्रिंक घेणारा असा. मी असं कन्फर्म नाही आहे की तो ड्रिंक घेणारा असा की नाही, कारण तो रात्री 12:30 ते 1च्या दरम्यान तो दुकानात आला आणि दुकानात जो आला तो समोरून नाही आला, रोडने मागून आला. मागून आला म्हणजे खूप कचरा होता मागून, मागून खूप कचरा होता आणि तो कापसाच्या पराटीतून आला. तो लावलेला जो कापूस होते तिथून आला. म्हणजे त्याला एकतर रस्ता माहीत होता आणि तर चाळ खूप मोठी आहे आणि माझं दुकान त्याला परफेक्ट माहीत होतं की हे मोबाईल शॉपी आहे. त्याच्यामुळे तो जवळपासचा असावा, त्याला मोबाईल शॉपचं माहीत होतं, हेच दुकान यांचं आहे. मागून आला आणि तो टीन तोडला नाही, स्क्रू काढला पाण्याने. म्हणजे होऊ शकते त्याच्याकडे पाने होते, तो काम करणार असा किंवा त्याच्याकडे पाने होते, तो स्क्रू काढला टिनाचे आणि स्क्रू जसेच्या तसे लावता आले होते. म्हणजे एवढं तो पद्धतशीर पाण्याने स्क्रू काढला होता. तर तो तयारीने आला होता, त्याच्याकडे पाने होते आणि त्याला माझ्याबद्दल माहीत होता आणि रस्ता पण माहीत होता, तो मागून जाण्याने गेला. अशा अर्थात तो ड्रिंक केलेला असावा. त्याला म्हणजे भीती नाही वाटली. 12:30-1च्या दरम्यान तो एकटा आला की कोणी बाहेर होते, त्याच्या तो टीन काढला आणि तिथं गोटा ठेवला. याच्या अंदाजानुसार तो एकटा असावा असा आमचा अंदाज आहे, तो एकटाच असावा. आणि तो भीत नव्हता बिलकुल. आतमध्ये जरी येताना तुम्ही बघाल तर तो भिला नाही, आरामशीर तो बांधत होता मोबाईल आणि आरामशीरच गेला. तर तो तेवढा भिला नाही, त्याच्यामुळे तो ड्रिंक घेणारा असू शकतो. आणि ड्रिंक घेणारे मोस्टली लोक हे बारीक असतात, खूप कमी असं असतात जे बिना ड्रिंक घेतात जे बारीक असतात. मोस्टली लोक जे बारीक असतात ते ड्रिंक घेणारेच असतात आणि असे जे धंदे करतात ते मोस्टली ड्रिंक घेणारेच करतात. तर त्याच्यामुळे होऊ शकते की तो ड्रिंक घेणारा असावा, पिणारा असावा. हे महत्त्वाचे त्याचे लक्षण आहेत. आता पुन्हा एक जर लक्षात घ्याल तुम्ही त्याचं, पुन्हा एक तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. बघा, इथे तुम्ही जर बघाल तो चोर ज्या पद्धतीने चालत आहे बघा, आता तो ठेवतो आणि तो ज्या पद्धतीने चालत आहे, वाकत आहे किंवा जे बारीक आहे बघा, तो ज्या पद्धतीने उचलून नेत आहे आणि तो येताना सुद्धा त्याची चाल बघाल, फास्टमध्ये त्याला जायची घाई आहे बघा, अशा पद्धतीने चाल. तर या चालण्यावरून किंवा ॲक्शनवरून सुद्धा तुम्हाला अंदाज आला असेल की तो चोर कशा पद्धतीचा होता. तर महत्त्वाचे महत्त्वाचे लक्षण दिलं, जे वागणूकमध्ये त्याच्याबद्दल झाला असेल. त्याचा जो मोबाईल होता तो इन्फिनिक्स किंवा पोकोचा असू शकतो किंवा दुसराही असू शकतो, पण मात्र त्याच्या मोबाईलला लहान जो लाईट आहे समोरचा तो एकदम टिम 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 करणार आहे, हमेशा टिम करतो. असा कोणाचा जर मोबाईल असेल आणि तो जो हे वापरतो पॅन्ट, तो CK लिहून आहे साईडला, तुम्ही बघाल त्याच्या जवळपास डाव्या हातावर CK लिहिलेलं आहे त्याच्या पॅन्टवर. आणि चप्पलसुद्धा साधी लावून आहे, V टाईपची लावून आहे, थोडे पट्टे मोठे आहे, फुल शर्ट लावतो, लंबा आहे, बारीक आहे, ड्रिंक घेणारा असू शकतो अंदाजे. आणि त्याची जे चालण्याची स्टाईलसुद्धा तुम्ही बघितलं. असा व्यक्ती जर तुमच्या लक्षात आला तर नक्की आम्हाला सांगा. एक जरी फोन केला त्यांचं तुमचं नाव कुठंच येणार नाही, तुम्हाला 10,000 रुपये मी तुम्हाला स्वतः माझ्या हाताने देणार. धन्यवाद मित्रांनो.